सिन्नर पोलिसांकडून शहरात छापा टाकून अवैधरित्या नायलॉन मांजाची वाहतूक करताना दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 80 हजारांचा नायलॉन मांजा व वाहतूक करणारी कार असा 7,80,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सिन्नर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी पथकाला सूचना करत नायलॉन मांजाची वाहतूक व विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शोध पथकाला शहरातील कानडी मळा परिसरातील विठुराज पेट्रोल पंप येथे दोघे जण नायलॉन मांजा विक्रीसाठी येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यावर पोलीस नाईक समाधान बोऱ्हाडे, आप्पासाहेब काकड व कृष्ण कोकाटे यांनी रविवारी ओम राजेंद्र जगताप राहणार आंबेडकर नगर सिन्नर व सूरज अशोक चौधरी राहणार कुंदेवाडी सिन्नर या दोघांना ताब्यात घेतले. त्याच्यासोबत असलेल्या कारची तपासणी केली असता त्यात 80 हजाराचा नायलॉन मांजा आढळून आला. या प्रकरणी दोघांवर सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्याकडून मांजा व कार असा 7,80,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नायलॉन मांजाविषयी कोणाला काही माहिती मिळाल्यास तात्काळ पोलिसांना माहिती कळवण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी केलंय.